भारतासह जगभरातल्या अनेक देशात मोठ्या प्रमाणात मधुमेहींची संख्या वाढली आहे. त्यामुळे अनेक आजार देखील वाढले आहेत. पण कर्णअक्युपंक्चर क्रियेद्वारे मधुमेहापासून सुटका होऊ शकते. यासाठी कोणतेही औषध, इंसुलिन घ्यायची आणि कोणतेही पथ्य देखील पाळायची गरज नसल्याची माहिती प्रसिद्ध कर्णअक्युपंक्चर आणि मधुमेह तज्ज्ञ Dr. Jaykumar Dixit यांनी दिली. अॅक्युपंक्चर विषयी सांगताना Dr. Dixit म्हणाले की, एक ही एक पुरातन रहस्यमय कला असून ही प्रक्रिया वैज्ञानिक आहे. याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. आपल्या शरीरातील अनेक रहस्य यात दडलेले आहेत. कान हा पूर्ण शरीराचा कीबोर्ड आहे. कर्णछेदन प्रक्रिया ही आपली खूप जुनी परंपरा आहे, पण कालांतराने लुप्त होत गेली. अनेक राज्यात तसेच आदिवासी भागातही महिलांमध्ये कर्णछेदन प्रक्रिया आजही आढळून येते.
मी नाईन्टीन सेवन्टी नाईनला ॲक्युपंक्चरचा दवाखाना ॲक्युपंक्चरचा दवाखाना नागपूरला उघडला. नाईन सेंट्रल इंडियामध्ये काय माझा इंडियातला तिसरा दवाखाना. सगळ्यात पहिले दवाखाना सुरू झाला कलकत्तामध्ये, डॉक्टर बसू, त्यांनी चायनामधून ॲक्युपंक्चर इंडियात आणलं आणि मी ॲक्युपंक्चर शिकलो डॉक्टर अग्रवालकडून, कारण ते पेकिंगमधून जाऊन शिकून आलेले होते. मग त्यांच्या दवाखान्यात मी शिकलो आणि ते शिकल्यानंतर मग मी ॲक्युपंक्चरचं ट्रीटमेंट सुरू केलं. पण ते कोणतं ॲक्युपंक्चर? बॉडी ॲक्युपंक्चर. म्हणजे बघितलं असेल इथे सुई लावणे, ते डॉक्टर लोहिया वगैरे पुष्कळसे लोक करतात ते. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ट्रीटमेंट करत होतो पॅरालिसिस, पोलिओ, कोणाचं डोकं दुखते, कोणाचं बेल्स पाल्सी होते, हे सगळे प्रकारचे ट्रीटमेंट, खांदेदुखी, कमरदुखी, हे सगळं करत होतो. आता तुम्ही यायच्या आधी सांगितले मी सगळं काय हिस्ट्री झाली. मग तो पेशंटला, एका माझ्या पेशंटला चक्कर आली, त्याला माहीत झालं की इन्सुलिन त्याचं सुरू होतं, ते बंद होऊनही त्याला, मग मला मी त्याचा रिसर्च सुरू केला. रिसर्च सुरू करू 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 मग शेवटी असं कळलं की आपण कानामध्ये सुई बसवून शरीरामध्ये इन्सुलिन तयार करू शकतो. आणि म्हणून मी कानामध्ये छोटीशी सुई असते एकदम, मी तुम्हाला दाखवतो, ही गॅमा रेजमध्ये स्टरलाइज सुई असते. आणि हे बघा किती छोटासा पॉईंट आहे आणि एवढाच मोठा, एवढे एवढाच तोही पॉईंट आहे. म्हणजे शरीरात इन्सुलिन तयार करायचे,
अजून थोडंसं मागे तुमच्या ते.
शरीरात तयार करायचं म्हणजे शरीरात तयार करायचं जे आहे ना, तो पॉईंट जो आहे तो इतकूचा इतका बारीक आहे, म्हणजे डोळ्यात दिसत नाही. हा जर परफेक्ट लागला तरच शुगर कमी होईल, थोडासा जरी बाजूला लागला तर शुगर वाढते.
आलं का लक्षात? थोडासा जरी बाजूला लागला तरी शुगर वाढते. म्हणून हे फार दक्षतापूर्वक करण्याचं काम. आता एवढ्या मोठ्या कानामध्ये तीनशे पासष्ट पॉईंट आहेत, मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यापैकी हा जो पॉईंट आहे हा पुस्तकात नाही आहे, ॲक्युपंक्चरच्या पुस्तकात हा पॉईंट नाही आहे. हा पॉईंट मी शोधलेला आहे, म्हणून मी ह्याला नावसुद्धा दिलं आहे डॉक्टर जय दीक्षित पॉईंट. आणि ह्या पॉईंटला लावल्यानंतर शुगर कमी होते, नॉर्मल होते. आता हा पॉईंट लावायचा तो एक्झॅक्टली तिथंच लावला पाहिजे. आता तुम्ही इतके लोक आहे, इतके लोक आहेत, कोणाचा एकाचाही कान एकसारखा राहत नाही. पुतीन, पाच पुतीन आहेत, पाच. त्याला कसं ओळखलं अमेरिकेने? कानावरून ओळखलं की हे डुप्लिकेट आहे हा म्हणून. सांगायचं तात्पर्य काय, एका माणसाचा कान दुसऱ्या माणसाच्या कानापेक्षा कानामध्ये फरक असतो. माझं सांगायचं तात्पर्य काय, का म्हणून कोणाचा कान लंबा असतो, कोणाचा कान शॉर्ट असतो, कोणाचा कान असा ब्रॉड असतो, कोणाचा एवढूसा असतो. कानाच्या साईजप्रमाणे हा पॉईंट बदलतो आणि त्याच्यामध्ये शोधावं लागतं हे स्किल आहे, हे स्किल आहे म्हणून माझी फीस जास्त आहे. आलं लक्षात? हे कोणाचे ऑर्डिनरी ॲक्युपंक्चरिस्ट का कोणाचंच काम नाही आहे.
नाही, भूल देऊन करतात.
हो मॅडम, जरा दोन मिनिटं हो.
तर हा पॉईंट जर एक्झॅक्ट लागला, हा जर पॉईंट एक्झॅक्ट लागला तर मी पेशंटला काय सांगतो, मला स्वतःच्यासाठी मी पॉईंट बरोबर लावला की नाही डॉक्टरलाही तर माहीत पाहिजे ना, म्हणजे मलाही तर माहीत पाहिजे की नाही, कारण माझ्या हातूनही चुकी होऊ शकते. तर समजा आज माझ्याकडे पेशंट साडेतीनशे शुगर घेऊन आला आणि मी त्याची चेक केली, मी पेशंटला सांगत असतो की पाच दिवसानंतर पुन्हा तुम्हाला शुगर टेस्ट करायची आणि मला रिपोर्टिंग करायचं आहे. आता साडेतीनशेची शुगर समजा तीनशे झाली म्हणजे कमी झाली, ह्याचा अर्थ काय की माझा पॉईंट बरोबर लागला. आता साडेतीनशेची शुगर समजा चारशे झाली म्हणजे पॉईंट बरोबर लागला नाही, शुगर वाढण्याचा पॉईंट झाला. मग आम्ही त्याला काय सांगतो की तू पाच दिवसांनी ती शुगर सुई काढून टाकायची. सुई काढायला काही अक्कल लागत नाही, ते असे निघून जातं. सुई काढल्यानंतर मग आम्ही जेव्हा पेशंट येतो ना त्याला मग पुन्हा यायच्या एक दिवस आधी शुगर टेस्ट करून आम्ही बोलावतो. तर त्याची जी साडेतीनशेची चारशे झालेली असते शुगर, ती पण तीनशेच्या खाली होऊन जाते. म्हणजे जरी तो चुकीचा पॉईंट लागला आणि पेशंटनी माझं ऐकलं तरी त्याची शुगर कमी होते. पण जर का त्यांनी पाच दिवसांनी काढलं नाही तर शुगर साडेचारशे पण होऊन जाते.
यासाठी तुम्हाला संपर्क कुठे करायचा? फोन नंबर, नंबर
संपर्क माझ्या फोनवर करायचा, हां, फोन नंबरवर करायचं.
नंबर सांगा.
मी nine three seven triple one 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 म्हणजे triple one, nine three seven triple one four आणि triple five, nine three seven triple one four triple five, nine three seven one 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 four five five five.
हो.
क्लिनिक पुण्यामध्ये क्लिनिक क्लिनिक.
पुण्यात कुठं आहे पत्ता?
पुन्हा हा पत्ता म्हणजे ऋतुगंध डेक्कन बस स्टॉपच्या मागे, ऋतुगंध हॉटेल डेक्कन आणि रूम नंबर एकशे पाच.
ओके.
अजून काय?